Marathi paulमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. सर्वांचा लाडका भाऊजी म्हणजे आदेश बांदेकर. झी मराठी वाहिनीवरील होम मिनिस्टर या लोकप्रिय कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदेश बांदेकर यांनी केले. या कार्यक्रमामुळे ते सर्वांच्या घराघरात पोचले आणि महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा ते सर्वांचे लाडके भाऊजी बनले. आदेश बांदेकर आपल्यासाठी आता एक नवीन गेम शो घेऊन येत आहे, झिंग झिंग झिंगाट. झिंग झिंग झिंगाट आहे तरी काय, तर हा एक गाण्याच्या भेंड्याचा शो आहे. झिंग झिंग झिंगाट हा खेळ सोशल साईटवर खूपच चांगला रंगला आहे. अनेक नामवंत कलाकार या खेळामध्ये सहभागी होत आहेत. या साईटवरती आदेश बांदेकरांनी सर्वप्रथम विक्रांत म्हणजे आपल्या सर्वांचा आवडता सुबोध भावे याला चॅलेंज केला आहे. तर मग पाहूया झिंग झिंग झिंगाट.
नमस्कार. आदेश बांदेकरांचं चॅलेंज मी स्वीकारलंय आणि त्यांच्यासाठी मी ह पासनं गाणं गातोय. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. हो हो, मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. आणि न आलाय आणि आता न पासनं गाणं गाण्यासाठी मी चॅलेंज देतोय माझ्या दोन मित्रांना. त्यांचे नाव आहेत अभिजित खांडकेकर आणि प्रसाद ओक. मित्रांनो, प्लीज सहभागी व्हा, गाणं गा आणि होऊ दे झिंग झिंग झिंगाट.
ओ येस, आणि सुबोध भावेचं चॅलेंज मी स्वीकारलेलं आहे. सुबोध, तुझ्याच फिल्म मधलं गाणं नाही मी बोलत नाथा नाही मी बोलत, अक्षर आलंय त, आणि त वरून गाणं गाण्यासाठी मी निवडतोय दोन व्यक्तींना. एक म्हणजे तुम्हा सगळ्यांची लाडकी राधिका अर्थात अनिता दातेला आणि माझी खूप गोड मैत्रीण संस्कृती बालगुडे हिला. त्यामुळे अनिता आणि संस्कृती तुम्ही दोघीही सहभागी व्हा यामध्ये आणि होऊ दे झिंग झिंग झिंगाट.
अभिजित खांडकेकरनी मला चॅलेंज दिलं होतं, ते चॅलेंज मी स्वीकारलंय आणि मला अक्षर आलंय त. तकदीर से बिगड़ी हुई तकदीर बना ले, तकदीर बना ले, अपने पे भरोसा है तो एक दाव लगा ले, लगा ले, दाव लगा ले. ल अक्षर आलंय आणि मी चॅलेंज करतेय तुमच्या सगळ्यांची लाडकी मायरा म्हणजेच अभिज्ञा भावेला, आमचा सगळ्यांचा लाडका सौमित्र म्हणजेच अद्वैत दादरकरला, संकर्षण कराडेला आणि विनोदवीर सागर कारंडेला. तेव्हा होऊन जाऊ दे झिंग झिंग झिंग.
नमस्कार, मी शिवानी बावकर. संकर्षणने दिलेलं गाण्याचं चॅलेंज मी ऍक्सेप्ट करते आणि शेवटचं अक्षर होतं ल, तर ल या अक्षरावरनं मी गाणं गाते. लटपट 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 तुझं चालणं ग मोठ्या नखऱ्याचं, चालणं ग मोठ्या नखऱ्याचं, बोलणं ग मंजुळ मैनेचं. नारी ग नारी ग नारी ग नारी ग ग. आता शेवटचं अक्षर आलंय ग आणि हे चॅलेंज मी फॉरवर्ड करते अक्षया देवधर म्हणजेच पाठकबाईला, ईशा केसकर म्हणजे शनायाला आणि पौर्णिमा देमंडा म्हणजेच तुला पाहते मधल्या सोन्याला. तर होऊन जाऊ देत झिंग झिंग झिंगाट.
सो हाय, मला माझ्या मैत्रिणींनी वोट केलंय, शिवानी बावकरनी, आणि तिने अक्षर दिलंय मला ग. So here goes the song. गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, हुलकीचा हुल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू दे थांबना थांबना थांबना. सरसुखाची श्रावणी की नाच रावणी वहा, गुंतण्या तूर फिरुनी आज वेडा जीव हा. सो नेक्स्ट अक्षर इज हा ह, आणि मी नॉमिनेट करते आहे अभिजित गुरुला, मृण्मयी गोडबोलेला आणि रेशम श्रीवर्धनकरला. So all the best.
Hello, मला शिवानी बावकरनी सुद्धा चॅलेंज दिलेलं आहे. तर तिने माझ्यासाठी अक्षर दिलंय ग. गारवारा हा भरारा नभ टिपूस टिपूस, राणीवनी पानो पाणी, राणीवनी पानो पाणी, मना पाऊस पाऊस. आणि आता स अक्षर आलेलं आहे आणि मी चॅलेंज देते श्रुती कुलकर्णीला.
नमस्कार, thank you so much Akshaya Deodhar. म्हणजे तुमच्या लाडक्या अंजलीबाईंनी मला चॅलेंज दिलंय आणि माझं अक्षर आहे ल. तर ल वर मी गाणं म्हणतोय. लक लक चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, जळाळती कोटी ज्योती या या या, लक लक चंदेरी तेजाची न्यारी दुनिया. तर अक्षर आलंय य. आता मी हे चॅलेंज फॉरवर्ड करतोय माझा जीवाभावाचा मित्र बरकत म्हणजेच अमोल नाईक आणि तुमच्या सगळ्यांचा लाडका अजा म्हणजे नितीश चव्हाण याला. Thank you so much.